डरपोक काँग्रेस पाकड्यांची भीती दाखवत आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींची काँग्रेसवर टीका. शनिवारी सहाव्या टप्प्यातलं मतदान, सहा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये मतदान. Pune पोर्शे अपघात प्रकरणी सुरेंद्र कुमार अगरवालला पोलीस कोठडी, अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी. विधानसभा निवडणुकीसाठी संघटना मजबूत करणार, राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांची माहिती. सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकरांना दोन वर्षांची शिक्षा, नायब राज्यपाल व्ही के सक्सेना अवमान प्रकरणी शिक्षा. पुण्यामध्ये बारचे परवाने तपासण्यास सुरुवात, महसूल विभागाकडून परवाना तपासणी, शहर आणि जिल्ह्यातील सर्व बारचे परवाने तपासणार. अनधिकृत फलकांवर पालिकेची कारवाई, दादरच्या टिळक पुलावरील अनधिकृत फलकांवर कारवाई. नागपुरात Pune टळलं, मद्यधुंद गाडी चालकानं तिघांना उडवलं, महिला पुरुष तीन महिन्याच्या चिमुकल्याला उडवलं, गाडीतले मद्यधुंद तिघे अटकेत, अपघातातील जखमींवर उपचार सुरू. छत्रपती संभाजीनगरचा पारा त्रेचाळीस अंशावर, संभाजीनगरच्या सातारा परिसरात बारा तास बत्ती गुल, नागरिकांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे केली तक्रार, फडणवीसांनी दिले चौकशीचे आदेश. धुळ्यामध्ये बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींविरोधात आंदोलन, भाजपाच्या ओबीसी सेलकडून जोडे मारो आंदोलन.